कालच जी खेड तालुक्यामध्ये जी घटना घडली ती अतिशय निंदनीय घटना घडलेली आहे त्याचा भारतीय जनता पार्टीच्या पा वतीने आम्ही जाहीर निषेध करत आहोत ही अशा घटना आपल्या आजूबाजूला वारंवार होत आहेत तरी आपल्या परिसरात राहणाऱ्यांनी आजूबाजूला लक्ष देणं गरजेचं आहे असे फिर्यादी आपल्या बाबतीत फिरणारे असतात नेहमी पाहण्यात आलेलं आहे तर नागरिकांनी या गोष्टीचं ना ना नागर गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे आता आम्ही जसं निषेध करत आहोत तसं निषेध करून चालला नाहीये तर नागरिकांनी प्रत्यक्षात जागरूक राहण्याची गरज आहे आणि आता याच्यावर जी काही कारवाई करायची आहे याच्या आम्ही भारतीय जनता पार्टी मंच शहर असत आणि तालुक्याच्या वतीने पोलीस प्रशासन आणि आमचे भारतात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन फास्ट ट्रॅक व ही केस चालावी अशा आम्ही संकल्पना म्हणजे त्यांच्याकडे मागणी करत आहोत आणि त्यांना आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी आम्ही त्यांच्याकडे विनंती केलेली आहे राजगुरुनगर शहरामध्ये माणुसकीला कायमा फासणारी एक घटना घडलेली आहे त्या दोन लहान अल्पवयीन मुलीनं ज्यांचं वय अक्षरशः आठ आणि नऊ वर्ष आहे अशा दोन लहान मुलीनं अतिप्रसंग करून त्यांना बॅरलमध्ये मारून टाकण्यात आलेले आहे आणि ज्याने मारून टाकलेला आहे तो आरोपी हा परप्रांतीय असून तो त्या मुली किंवा त्या मुलींचं कुटुंब जिथे राहते तिथून थोडेच अंतराव बार पोलीस आई आणि स्टेशन तो पोलीस स्टेशनचा तपास चालू झाल्यानंतर सदर आरोपीला आज सकाळी पहा पोलिसांनी अटक केली आहे तर ही घटना घडल्यानंतर आमचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय शरददादा बुट्टे पाटील यांनी मुलीच्या घरी जाऊन मुलीच्या घरच्या सांत्वनही केले आम्ही सुद्धा पोलिसांच्या संपर्कामध्ये आहे आणि आज आम्ही ह्या निंदनीय घटनाचा निषेध करतो आणि आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा होईल यासाठी आमचं लिगल सेल असेल भारतीय जनता पक्षाचा किंवा आमचा भारतीय जनता पक्ष आंबेगाव तालुका यांच्यामार्फत ता आम्ही प्रशासनाकडे विनंती करत आहे आणि आम्ही त्या मुलीच्या कुटुंबियांना या प्रसंगी जी मदत लागेल ती सर्व करणार आहे धन्यवाद